विनंती, राज्य परिवहन महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित. धन्यवाद.
यूट्यूब यूट्यूब
बस क्रमांक चौऱ्याऐंशी चोवीस पंढरपूर फलटण. वेळ.
चालली. आपण काल व्हिडिओ बनवला होता पंढरपूर नंदुरबार, नवीन टाकण्यात आली B S six Pandharpur Nandurbar. आता धाराशिव ते पणजी हीच गाडी येते. गाडी लेट झाली, पावण्याची गाडी होती, आली साडेआठला. तर आपल्या एका कमेंट, एका व्ह्युअरची कमेंट आली की धाराशिव ते पणजी या गाडीचा व्हिडिओ बनवायचा. तर या हे पंढरपूर बस स्टँड आहे. अजून आपली गाडी काय आलेली नाही आहे. बीड ते इचलकरंजी गाडीची लागणार आपल्याला फलाट क्रमांक पंचवीस या ठिकाणी लागणार आहे. तर तिथं समोर पाहू शकताय की पंचवीस नंबरची बाजू आहे. त्या साईडला गाड्या कोल्हापूर, मिरज आणि मंगळवेढा फायनल स्टॉप तिथं लागतात गाड्या. आपली चिपळूण, सॉरी अक्कलकोट चिपळूण गाडी आली नवीन बी एस सिक्स, पाहू शकताय अक्कलकोट ते चिपळूण. तर समोरून आली आपली देव तुळजापूर मालवण. इथं ऑन the spotting करायला भेटायला लागले तुळजापूर मालवण.
कृपा सहकारी पतपेढी, विश्वासाचं नातं, विश्वासार्ह सहकारी संस्था.